हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगीही साजरी केली जाते. तर उद्या तेरा जानेवारीला म्हणजे सोमवारी या दिवशी आलेली आहे भोगी. तर या भोगीच्या दिवशी बाजरीची भाकरी, खिचडी, गुळाची पोळी आणि भोगीची भाजी खाल्ली जाते. तर तुम्ही आपल्या घरातील वडीलधाऱ्या व्यक्तींकडनं, आपल्या घरामध्ये असणाऱ्या आजी आजोबांकडनं सुद्धा एक वाक्य हे नक्कीच ऐकलं असेल, तर ते म्हणजे न खाई भोगी तो सदा रोगी. तर हे वाक्य तुम्ही ऐकलं असेल तर याचाच अर्थ असा आहे की आनंद घेणारा व उपभोगणारा भोगी हा सण मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा केला जातो. भोगी हा उपभोगाचा सण आहे. भोगी हा सण आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. तर या दिवशी जुन्या वाईटाचा त्याग करून चांगल्या गोष्टी अंगीकारल्या जातात. भोगी हा सण साजरा करण्यामागे अनेक कारणे सांगितले जातात. त्यामध्ये एक कारण असं सांगितलं जातं की इंद्रदेवांनी धर्तीवर उदंड पीक पिकवावं म्हणून प्रार्थना केली होती आणि म्हणून पीक हे वर्षानुवर्ष अशीच पिकत राहावी या प्रार्थनेसह भोगी साजरी करण्याची प्रथा आहे. तर या दिवशी काही राज्यांमध्ये लहानशी होळी पेटवून त्याच्यामध्ये त्या वस्तूंची आहुती दिली जाते. तसेच हा दिवस धार्मिक दृष्ट्या सुद्धा अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी असे उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अत्यंत प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. उद्या सोमवारी भोगीच्या दिवशी तुम्ही एक वेळ उपाशी राहिला तरीही चालेल, पण गाईला खाऊ घाला ही एक वस्तू. ही वस्तू खाऊ घातल्याने सर्व अडचणीतून मार्ग मिळेल. कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबीही नष्ट होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला खाऊ घालायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, भोगीच्या दिवशी शाकंभरी पौर्णिमा सुद्धा आलेली आहे आणि त्यामुळे या दिवसाचं महत्त्व हे खूप अधिक पटीनं वाढलेलं आहे. या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती भ्रमण करत असते आणि तिची सेवा उपासना करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. तसेच या भोगीच्या दिवशी स्नानाला आणि दानाला अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं जातं. या दिवशी पवित्र गंगेवरती स्नान करून दान करण्याची प्रथा आहे. या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरे तीळ आणि हळद टाकून स्नान केलं जातं. तर या दोन वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे आपले सर्व वाईट कर्म, वाईट भोग, अडचणी दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. जर तुमचं कोणतंही महत्त्वाचं काम पूर्ण होत नसेल, प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अडचणी अडथळे येत असतील, त्याचबरोबर भरपूर दिवसांपासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल आणि कष्ट मेहनत करूनही तुमची इच्छा पूर्ण होत नसेल तर तुम्ही भोगीच्या दिवशी ही एक वस्तू गाईला खाऊ घाला. ही वस्तू खाऊ घातल्यामुळे साक्षात माता लक्ष्मी ही तुमच्यावरती प्रसन्न होईल आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील, सर्व अडचणीतून तुम्हाला मार्ग मिळेल. तर आपल्याकडे गाईला देवाचं स्थान दिलं जातं आणि गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असल्याचं सांगितलं जातं. आणि या दिवशी जर आपण गाईला ही एक वस्तू खाऊ घातली तर तेहतीस कोटी देवी देवतांची कृपा ही आपल्यावरती होत असते, त्यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. आता तुम्हाला या भोगीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, अगदी ब्रह्ममुहूर्तावरती तुम्हाला उठायचं आहे, स्नान करायचं आहे. स्नान करा, अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला पांढरे तीळ आणि थोडीशी हळद टाकून स्नान करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत, देवघरातल्या देवांची पूजा करून घ्यायची आहे, आपलं संपूर्ण घर स्वच्छ करायचं आहे, अंगण स्वच्छ करायचं आहे, घरासमोर रांगोळी काढायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला ही जी वस्तू आहे तर ती खाऊ घालायची आहे. तर पहा, या दिवशी तुम्ही तुमच्या घरामध्ये भोगीची भाजी आणि तीळ लावून भाकरी जी आहे तर ती बनवणार आहात. जेव्हा तुम्ही ही भाकरी किंवा चपाती बनवणार आहात तर त्यावेळेला तुम्हाला काय करायचं आहे, थोडासा गूळ घ्यायचा आहे, थोडेसे पांढरे तीळ जे असतात तर ते घ्यायचे आहेत आणि ते घालून तुम्हाला एक चपाती बनवायची आहे. शक्य असेल तर तुम्ही चपाती बनवायची आहे, नसेल चपाती बनवणं शक्य तर थोडासा गूळ आणि तीळ घालून तुम्ही बाजरीची भाकरी बनवायची आहे. पहिलीच भाकरी तुम्हाला ही बनवायची आहे आणि त्यानंतर भाकरी तुम्हाला एका ताटामध्ये काढून घ्यायची आहे आणि त्यावरती तुम्हाला अगदी थोडीशी भोगीची भाजी जी असते तर ती ठेवायची आहे. सोबतच तुम्हाला एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे, थोडंसं हळद कुंकू घ्यायचं आहे, एक तुपाचा आणि एक तेलाचा असे दोन दिवे तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचे आहेत. आणि यानंतर या सगळ्या वस्तू तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायच्या आहेत. सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये जायचं आहे आणि तुमच्या देवघरात असणाऱ्या गाय वासराच्या मूर्तीला हळदी कुंकू लावायचं आहे आणि त्यानंतर हा नैवेद्य काही वेळासाठी तिथे तुम्हाला ठेवायचा आहे. पाच मिनिटांनंतर हा नैवेद्य तुम्हाला तिथून उचलायचा आहे आणि तुमच्या घराजवळ असणाऱ्या गायीजवळ तुम्हाला जायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला गायीच्या पायावरती हे पाणी ओतायचं आहे, गायीला हळदी कुंकू लावायचं आहे आणि यानंतर हा जो तुपाचा आणि तेलाचा दिवा आहे तर तो तुम्हाला प्रज्वलित करून तुम्हाला घ्यायचा आहे आणि या दिव्यांनी तुम्हाला गायीला ओवाळायचं आहे. आणि यानंतर तुम्ही ही जी भाकरी किंवा चपाती घेऊन आलेला आहात तर ती तुम्हाला तुमच्या हाताने गायीला खाऊ घालायची आहे. जेव्हा तुम्ही गायीला ही चपाती किंवा भाकरी खाऊ घालणार आहात तेव्हा गायीच्या जिभेचा स्पर्श हा तुमच्या हाताला होईल अशी तुम्हाला खाऊ घालायची आहे. नसेल शक्य तर तुम्ही ताटामध्ये ठेवून तिच्या समोर ठेवली तरीही चालेल. असं म्हणतात की जर तुमच्या हाताने तुम्ही गायीला अशी भाकरी किंवा चपाती खाऊ घातली आणि गायीच्या जिभेचा जर तुमच्या हाताला स्पर्श झाला तर तुमचे सर्व वाईट कर्म, वाईट भोग, अडचणी, दारिद्र्य त्याच वेळी नष्ट होतात आणि त्यामुळे तुमच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण व्हायला सुरुवात होते. म्हणून शक्य असेल तर तुमच्या हाताने तुम्ही खाऊ घाला. तुमच्या घरीच काय असेल तर त्याच गाईला तुम्ही खाऊ घाला. तुमच्या घरामध्ये गाय नसेल तर तुम्ही शेजाऱ्यांच्या घरी गाय असेल तर तिथे जाऊन सुद्धा ही भाकरी किंवा चपाती गाईला खाऊ घालू शकता. तर पहा, मकर संक्रांतीचा हा जो सण असतो तर हा दान धर्म करण्याचा सण असतो. आपण जेव्हा गाईला अशी चपाती खाऊ घालतो तेव्हा आपल्याकडनं एक प्रकारचं दान होत असतं आणि त्या दानाचं पुण्य आपल्याला दुप्पट पटीने प्राप्त होत असतं. आपल्या जीवनातील सर्व अडीअडचणी या दूर होतात आणि यशाचे मार्ग जे आहेत तर ते खुले होत असतात. गाईला ही वस्तू खाऊ घातल्यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदत असते. त्याचबरोबर या भोगीच्या दिवशी शाकंभरी पौर्णिमा सुद्धा आहे. तर दर पौर्णिमेला आपण गाईची पूजा ही करतच असतो. पौर्णिमा ही जी असते तर ती माता लक्ष्मीला समर्पित असते आणि गाईला सुद्धा एक देवीचं रूप मानलं जातं. त्यामुळे आपल्याला ही एक वस्तू जी आहे तर ती गाईला आवर्जून खाऊ घालायची आहे. मी उद्या संपूर्ण दिवसभरामध्ये हा उपाय केव्हाही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी कोणत्याही वेळेमध्ये तुम्ही ही चपाती किंवा भाकरी गाईला खाऊ घालू शकता. जर तुमच्या घरामध्ये सूतक असेल तर हा उपाय तुम्ही करू नका आणि जर स्त्रीला मासिक धर्म असेल तर ती व्यक्ती सोडून घरातील इतर सदस्यांनी हा उपाय केला तरीही चालेल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.